INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. येत्या 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत अनेक राजकीय पक्षांच्या युती अंतर्गत नाट्यमय घटना पाहावयास मिळत असून त्याच अनुषंगाने राज्यात तसेच केंद्रात भारतीय जनता पक्षाचा प्रमुख सहकारी पक्ष असणाऱ्या आरपीआय आठवले गटाच्या स्थानिक नेतृत्वाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षातर्फे विश्वासात घेतले जात नसल्याचे कारण देत युती तोडण्याबाबतची घोषणा केली होती. परंतु 24 तास उलटण्यापूर्वीच आरपीआय आठवले गटाच्या माध्यमातून वरिष्ठ नेतृत्वांच्या आदेशान्वये पुन्हा एकदा स्थानिक लेवलवर झालेल्या तडजोडीच्या अनुषंगाने आरपीआय आठवले गटाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला जाहीर समर्थन घोषित करीत पत्रकार परिषदेअंतर्गत भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सत्तेतील सहभागाच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या आश्वासक घोषणेच्या अनुषंगाने पुन्हा एकदा आरपीआय आठवले गटाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला जाहीर समर्थन देण्यात आले.
12 तासात असा काय चमत्कार घडला की पुन्हा एकदा महायुतीमध्ये आठवले गट सामील झाला?
चमत्कार असा विशेष काही नाही, पण आता काही काही त्यांचे जे काही दुःख होतं ते त्यांनी बोलून दाखवलं आणि काही गोष्टी होत्या जे 2 फॉर्म बाद झाले, आम्हालाही त्याचं दुःख झालेलं आहे, कारण की आमचे सुद्धा 2 कॅन्डिडेट कमी झाले आणि त्याच्या बदल्यात आम्ही त्यांना एक कोऑप द्यायचं कबूल केलेलं आहे असं, त्याच्यामुळं मग परत ती युती आमची अभेद झालेली आहे.
तुम्ही आता मगाशी भाषणात सांगितलं 12 प्रभाग जर आमचे निवडून आले तर 15 तर त्यांना आम्ही जॉब देऊ, जर नाही निवडून आले तर मग त्यांचं काय?
15 काही ना काही ठिकाणी त्यांचं समित्या बिमित्यावर कुठेतरी वर्णी लावाच लागेल.
बरं, असंही सांगितलं जात आहे की अनेक प्रभागांमध्ये भाजपाच्या उमेदवारांना दोन दोन लोकांना एबी फॉर्म दिले गेले आणि त्याच्यामुळे काही लोकांनी टीका देखील केली आणि ते दुसऱ्या पक्षात त्यांनी आता प्रवेश केला. का असं केलं? एकाच म्हणजे दोन उमेदवारांना एबी फॉर्म का वाटले गेले? ही कुठेतरी चूक नाहीये का?
हे एकाच प्रभागामध्ये फक्त झालेलं आहे, बाकी प्रभागामध्ये नाही झालं. त्याच्यामध्ये गंमत अशी झाली की एक पहाटे पहाटे हे फॉर्म वाटले गेले आणि एक कॅन्डिडेट जो ज्याला एबी फॉर्म आम्ही देणार होतो ते साहेब, ते त्यावेळेस त्यांच्या आईचा ऍक्सिडेंट काहीतरी झाला, हाताला काहीतरी फ्रॅक्चर झालं, मग ते उपस्थित नव्हते. मग तिथं कोणतरी जागा भरावी म्हणून आम्ही त्या दुसऱ्या कॅन्डिडेटला एबी फॉर्म दिला. बाकी असं दुसरा दोन दोन लोकांना फॉर्म दिलेला नाही आम्ही.
शहराचा अध्यक्ष. काल आम्ही पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बात करण्यात आली होती.
परंतु काही कार्यकर्ते, काही पदाधिकारी यांचं असं म्हणणं होतं की बाबा फक्त आम्ही यांचा प्रचारच करायचा का, आमच्या पदरात काय? आजपर्यंत आमच्या पदरात काहीच पडलं नाही. रिपाईचा एकही नगरसेवक नाही आहे. आलेली संधी आमच्या हातातून अशीच गेलेली. म्हणून आप्पांशी चर्चा केल्यानंतर, नाना वकिलांशी चर्चा केल्यानंतर काही गोष्टी निदर्शनास आल्या की ते म्हटले की कमीत कमी तुमचा एक कॉपमध्ये तर नगरसेवक आम्ही घेऊ. मग ती साधक बाधक चर्चा झाल्यानंतरून आम्ही ठरवलं की जिथे जिथे BJP आणि रिपाईच्या युतीच्या माध्यमातून जिथे जिथे आपले उमेदवार आहेत तिथे तिथे आम्ही तनाने मनाने आम्ही पूर्णपणे प्रचार करू. जसं जसं
अशा प्रकारचे निर्णय घेत असताना तुम्ही वरिष्ठांना या संदर्भात कल्पना देत नाही, तुम्ही परस्पर हा निर्णय कसा काय घेतला महायुती तोडण्याचा?
सगळ्यात महत्त्वाचं, वरिष्ठ नेत्यांना आमच्या जे जिल्हा लेवलचे जे होते जिल्हाध्यक्ष होते त्यांच्याशी पहिली चर्चा केली होती. चर्चेतूनच आम्ही अंतिम निर्णय घेतला होता. परंतु काही गैरसमज होते, ते गैरसमज दूर झाल्यानंतरून आम्ही पुन्हा युती केलेली आहे.
तोडण्याचं कारण काय?
युती तोडण्याचं कारण असं होतं की जिथे दोन वार्ड होते आपले, जे आम्हाला प्रभाग क्रमांक 7 मध्ये सोडले होते, त्यातला एक तर आपला काही तांत्रिक कारणामुळे तो बाद झाला, परंतु दुसऱ्या ठिकाणी जे प्रवीण गायकवाड होते उमेदवार, त्यांची आई आजारी होती. त्यांच्या ठिकाणी आम्हाला त्यावेळेस वाटलं की ते येणार नाहीत आणि म्हणून ते दुसरा फॉर्म आम्ही त्यांना दिलेला होता.
मग आता कोणत्या बेसिसवर तुम्हाला पुन्हा महायुतीत यावं असं वाटतं?
कोणत्या बेसिसवर म्हणजे आमची दिल्लीपासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत युतीच आहे. साहेबांचा आदेश त्यांच्या पुढे कोणी नाहीये.
काय तुम्हाला आश्वासन दिलं?
आम्हाला आश्वासन असं देण्यात आलेलं आहे की आमचे 15 नगरसेवक जर निवडून आले तर त्याच्यामध्ये आम्ही एक कॉपमध्ये घेऊ. आणि आता आप्पांनी, करुंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, जर तसं झालं नाही तर एखाद्या समिती बिमितीमध्ये आम्ही घेऊ. हे आश्वासन त्यांनी लेखी दिलेलं आहे मला.